ना तू. पुरावा आहे का नाही ते बघ ना प्रेसमध्ये. अरे ही तुमची तुमची हीच मस्ती आहे ना, ही दादागिरीच उतरायची. हेच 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 हीच मस्ती आहे तुम्हाला. तू काय, अरे तू तू माझं च- चमडं काढायला तुझ्यासारखे लय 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 जन्माला यायचे तुझ्यासारखे आतापर्यंत. अरे तुझ्या आईला मला शिव्या देता येतात, पण तुझ्या आईची काही दोष नाही, तू नालायक आहेस. कळलं का? कोणाला खल्लास केलं? कोणाला खल्लास केलं रे? कोणाला खल्लास केलं? कोणाला कोणाला खल्लास केलं सांग ना. अरे तू जर मुकादम, तुझा खासदार मुकादम उचलून आणतो तर कुणाला खल्लास केलं? त्याला उचलून नसतं आणलं का तुझ्या मुकादमाने? होय रे? हा, अरे कुणाला मारून टाकलंय? कुणाला नाव सांग ना, कुणाला मारून टाकलंय? आम्ही जर त्याच्या विरोधात बी बोलतो ना. जसं तू उलटा टाकून मार मारलेत ना, तसे त्याच्या कुटुंबाचे आण ना. दे ना पुरावा, दे ना पुरावा. हे जे माज आहे ना तुमचा माज, तुमचा माजच उतरायचा आहे. लय माजलेत तुम्ही साले सगळे. का अरे अ- काय, अरे आ- तू कशाला फोन केला मला? तू फोन कशाला केला मला? तू येऊन येऊन भेट ना मला. अरे शिव्या काय देतो नामर्दासारख्या? अरे तू ये ना, येऊन भेट मला. कुठे येतो तू सांग. अरे कुठे येतो तू सांग, मी रोज इथंच आहे. रो- तू सांग कुठे यायचं तर. मी मुंबईतच आहे, सांग तुला कुठे यायचं तर. तू सांग कुठे यायचं तर. अरे बिनबुडाचे आरोप आहेत तर तुझ्या मिरची कशाला लागली एवढी? हा, लोक मारता साल्या हो, एवढी ही मस्ती आली काय तुम्हाला सत्तेच्या बळावर? हा, तुझी तुमची मस्ती उतरल साल्या, बघतो तुम्हाला, थांब.